नमस्कार, मी प्रसाद सपकाळ आपल्या सर्वांचं आजच्या चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. आदरणीय स्मिता गिरी मॅडम, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण जन्मांक एक असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे, यांच्या जीवनामध्ये काय घडामोडी घडू शकतात व यांनी काय उपाय केले पाहिजे यावर आपण चर्चा करणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपलं जीवन अधिकाधिक सुखी व्हावं, समृद्धी मिळावी आणि विविध ज्या मनोकामना असतात त्या पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्या अनुषंगाने प्रत्येकजण बरेच ॲस्ट्रोलॉजर पाहत असतो, वास्तुशास्त्र पाहत असतो, त्यानंतर विविध प्रकारचे व्हिडिओ आपण पाहत असतो आणि त्या अनुषंगाने आपण आपलं चांगलं होण्यासाठी प्रयत्न करत असतो. मी आज या ठिकाणी जन्मांक एक असलेल्या व्यक्तींसाठी या सर्व गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. जन्मांक एक म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जन्म जर कोणत्याही महिन्याच्या एक तारीख, दहा तारीख, एकोणीस तारीख व अठ्ठावीस तारीख या तारखेला झाला असेल तर त्यांचा जन्मांक एक असतो. जन्मांक एक असलेली व्यक्ती कर्तृत्ववान असते. यांना कुटुंबापेक्षा समाज जास्त प्रिय असतो. कुठल्याही क्षेत्रामध्ये एक नंबरच्या स्थानावरती यांना काम करायला आवडतं. कोणाच्या हाताखाली काम करायला शक्यतो यांना आवडत नाही. आपण करेल हीच पूर्व दिशा असं यांना वाटत असतं. ऊर्जा यांच्यामध्ये प्रचंड असते, कर्तृत्व यांचं चांगलं असतं आणि नेहमी चांगलं काहीतरी करावं यासाठी यांचे प्रयत्न असतात. डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना यांना खूप खडतर गेलेला आहे, खूप कष्टाचा होता आणि जानेवारी दोन हजार चोवीस पासून यांना एक आशेचा किरण दिसणार आहे. या वर्षामध्ये यांची कामं दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये ह्या चांगल्या अनुषंगाने होणार आहेत. जानेवारी महिन्यामध्ये हे त्यांना दिसून येईल की कामाला आता वेग आलेला आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये यांना थोडंसं सावकाशीने वागावं लागणार आहे, थोडासा स्लो हा महिना असणार आहे. त्यानंतर मे नंतर पुन्हा एकदा यांची गाडी पिकअप घेईल असं असणार आहे. गोल्डन रंग, त्यानंतर ऑरेंज, ऑफ व्हाईट कलर यांच्यासाठी शुभ कलर आहेत. या रंगांचा जास्तीत जास्त वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये सौख्य मिळवू शकता. त्याचप्रमाणे जन्मांक एक असलेल्या व्यक्तींना मित्रांक एक, दोन, पाच, सहा, सात हे अंक अत्यंत शुभ असतात आणि त्यातील एक अंक, पाच अंक, सहा आणि सात हे जास्त महत्वाचे आणि जास्त लाभदायी असतात. आता दोन हजार पंचवीस हे वर्ष नऊ अंकावरती आलेलं आहे, त्यामुळं एक आणि नऊ अंकाचं मित्रत्व असतंच आणि दोघं हे एकमेकांना पूरक अंक आहेत. त्यामुळे या वर्षामध्ये दोन हजार पंचवीस सालामध्ये जन्मांक एक असलेल्या व्यक्तींना हे एक लाभदायी वर्ष असणार आहे.
जन्मांक एक असलेल्या व्यक्तींना तीन अंक हा थोडासा खडतर स्वरूपाचा जात असतो. त्यामुळे मार्च महिना तसेच डिसेंबर महिना हा महिना थोडासा मनाच्या विरुद्ध घटना देणारा असणार असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये शुभ कार्य शक्यतो करू नयेत. कोणत्याही महिन्याच्या तीन बारा एकवीस तीस या तारखेला यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. आपण इतर ठिकाणी पाहतो, इतर पुस्तकांमध्ये पाहतो, इतर व्हिडिओमध्ये पाहतो की एक आणि हे तीन अंक हे मित्र अंक असतात. परंतु माझा जो अभ्यास आहे हा कुठल्याही पुस्तकांना अनुसरून नाहीये. हा मी पर्सन टू पर्सन ऑब्झर्वेशन करून हे माझे मित्र अंक आणि शत्रू अंक काढलेले आहेत. याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. आता काही उदाहरण सांगतो, त्या अनुषंगाने तुम्ही पाहू शकता. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये भाग्योदय कधी येईल, तर एक हा अंकांचा राजा आहे. एक अंक ज्या ज्या वेळी ऑपरेट होतो त्या त्यावेळी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घडून येतात. आता जर आपण पाहिलं की नुकताच डिसेंबर महिन्यामध्ये डी गुकेश नावाचे आपले बुद्धिबळपटू होते. हे यांनी जगामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यांची जन्मतारीख एकोणतीस मे दोन हजार सहा आहे, तर जन्मांक दोन आहे. परंतु यांनी ज्यावेळी वयाच्या एकोणीसव्या वर्षामध्ये पदार्पण केलं, एकोणीस म्हणजे नऊ आणि एक दहा म्हणजे एक अंकाला, त्यावेळी यांनी हे पारितोषिक मिळवलेलं आहे. अशा स्वरूपाच्याच घटना आपल्या जीवनात सुद्धा घडत असतात. लताजी मंगेशकर यांची जन्मतारीख अठ्ठावीस सप्टेंबर आहे, म्हणजे जन्मांक एक आहे. यांना वयाच्या त्र्याहत्तरव्या वर्षी भारतरत्न पुरस्कार मिळाला, कारण की त्र्याहत्तर म्हणजे सात आणि तीन दहा म्हणजे एक अंक आला. ज्यावेळी जन्मांक एक असलेल्या व्यक्तींच्या मध्ये आपण वयाच्या दहाव्या वर्षात, एकोणीसव्या वर्षात, अठ्ठावीसव्या वर्षात, सदोतीसव्या वर्षात, सेहेचाळीसव्या वर्षात, पंचावन्नव्या वर्षात, चौसष्टव्या वर्षात, त्र्याहत्तरव्या वर्षात, म्हणजे असे एक अंकाच्या वर्षात ज्यावेळी पदार्पण करतात त्यावेळी यांच्या आयुष्यामध्ये भाग्योदय येण्याचे संधी उपलब्ध होत असतात. एक लक्षात घ्या, यश मिळण्यासाठी, भाग्योदय होण्यासाठी वयाची कुठलीही मर्यादा नसते. आपण बऱ्याचदा निराशा होतो की आपल्या आयुष्यामध्ये एवढी स्ट्रगल का आहे, परंतु आपण प्रयत्न करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे काही यश अपयश असतं हे कुठल्याही स्वरूपामध्ये परमनंट नसतं. आपण प्रयत्नवादी नेहमीच राहिलं पाहिजे. मग लताताई यांचा जन्मांक एक होता, शत्रू अंक तीन होता, म्हणून वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी म्हणजे नऊ तीन बारा, त्र्याण्णव म्हणजे नऊ तीन बारा, दोन आणि एक तीन, हे त्र्याण्णव वर्षी त्यांची दुःखद वार्ता आपल्याला मिळाली. त्यानंतर सेम तुम्ही राहुल बजाज साहेबांचं घ्या, जन्म जन्मतारीख दहा जून आहे आणि त्यानंतर चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांची निधन वार्ता आली. असा हा काळ त्यांच्यासाठी होता. एक अंकाला तीन अंकाचं थोडंसं काळजी घेणं अत्यंत आवश्यक असणार आहे, त्यामुळे त्यांनी काळजी घेतली पाहिजे.